रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत, जीवात जीव असेपर्यंत ही आम्ही लढाई लढणार आहोत आणि लढू आणि जिंकू. राज्यासह सांगली जिल्ह्यामध्ये हे शक्तीपीठ महामार्गाला प्रचंड शेतकऱ्यांचा विरोध आहे. सांगली जिल्ह्यामध्ये यापूर्वी घाटनांद्रे, तिसंगी आणि गव्हाण या ठिकाणी होणाऱ्या मोजण्या आम्ही बंद पाडलेल्या आहेत. आज सावळज, वज्रचौंडे आणि नागाव या ठिकाणी मोजणी होत्या, मात्र वज्रचौंडे आणि सावळज या ठिकाणची मोजणी बंद पाडलेली आहे. नागावमध्ये काही अपवाद वगळता 70% शेतकऱ्यांनी मोजणीला विरोध केलेला आहे. त्यामुळं आज त्या सगळ्या शेतकऱ्यांचा या शक्तीपीठ महामार्गाला प्रचंड असा विरोध आहे. सांगली जिल्ह्यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये शक्तीपीठ रद्दच झाला पाहिजे ही शेतकऱ्यांची भूमिका आहे आणि त्या भूमिकेनुसार सांगली जिल्ह्यामध्ये होणाऱ्या प्रत्येक गावातली मोजणी बंद पाडली जाईल. बंद पाडून जोपर्यंत शक्तीपीठ महामार्ग रद्दचा अध्यादेश निघत नाही तोपर्यंत ही लढाई आम्ही लढत राहू. रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत, जीवात जीव असेपर्यंत ही आम्ही लढाई लढणार आहोत आणि लढू आणि जिंकू अशा पद्धतीचा आत्मविश्वास आम्हाला आहे. त्याचबरोबर या आंदोलनामध्ये पुरुष शेतकऱ्याबरोबर महिला शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. म्हणजे गव्हाणमध्ये असेल, सावळजमध्ये असेल आणि नागावमध्ये असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला शेतकरी सहभागी होत आहेत आणि त्यामुळं महिलांचंही आम्ही अभिनंदन करतो. यापुढच्या काळात सर्वांनीच हा लढा ताकदीनं लढायचा निर्धार केलेला आहे आणि शक्तीपीठ रद्द झाल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही हा एक निर्धार सर्व शेतकऱ्यांनी केलेला आहे.
माया माणिक वाघमोडे. आम्ही नागावचे आहोत. आम्हाला शक्तीपीठ नको आहे. आम्ही आमच्या बांधावर उभे आहे इथं. आम्हाला शक्तीपीठ नको आहे.
मी सविता अनिल माळी. आम्ही नागावात राहतोय. आम्हाला शक्तीपीठ नको आहे.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.